हे बघा, आता आम्ही चाललेलो आहोत पोहायला. मस्त ऊन आहे भरपूर आणि मस्त आपण पोहून येऊया, आपण पाण्याचा आनंद घेऊया. आणि आणि मी फुल पाण्यात पोहणार आहे, मोठे पाणी आहे म्हणून खोल त्याच्यात. हे बघा, आपण फायनली घरातनं निघालो आहोत. आता मस्त आपण पोहायला जाऊया. हे बघा, आता आम्ही जातोय पोहायला. घडघडी नदीवर आम्ही आता पोहायला जाणार आहोत. काही आमची शाळा आहे. ते बघा, इथे देऊळ आहे. इथून आम्ही इथून अजून एक किलोमीटर जर आम्ही पार केलं ना की आम्ही सोनकी घडघडी नदी येईल. आपण मस्त फायनली आपण पोहोचलेलो आहोत नदीच्या इथे.
चल.
ती असू दे. काच, हा काचचा व्हिडिओ काढा. काच. फायनली हम जा रहे हैं नदी में नहाने के लिए.
हे तिकडे जाऊ नका.
अरे येडायस काय? मला नको आतमध्ये टाकतोस. इकडे जा. गप ना.
तसं नाही रे भाऊ, ए नाही यार नाही.
दीदी बघ. कसं करू?
झोपलं तरी काय नाही होत.
हा असं झोपा शांत एकदम. गुड्डू काय झालं, का आलास? काय रे का आलास?
अरे पायच वरती नेते पाणी, पाय वरती नेते पाणी.
हा हे नको भाऊचा.
ओ पाणी धावतंय. आता मी खोल पाण्यात जाते रे.
अरे गुड्डू असं करतो.
कुठे असं करतोस तू? येडा.
भाऊ तुला जायला हरकत नाही छातीवर पाण्यात असं, तू काय घाबरतोस?
अरे हे तुमच्या टचकीमुळे ना मला वरती खेचतंय, मी तशीच राहते. हे बघा, हे बघा, म्हणजे हे हवा भरते आणि तशीच राहते.
गुड्डू बघ, गुड्डू बघ,
काय हो मला काय
असं कर.
बेकू बाई आज आज तुम पोहने के लिए आते थे, ऐसा होता है.
तो अपना गुड्डू डूब रहा है अंदर, तो जा भाई.
तू डुबून दाखवतात असं वेळ लय वेळ असं नाही.
बाय बाय, मैं चला. गुड्डू मेरे को मार रहा है. जा मैं
हे तिकडे खोल आहे.
बाय, मैं जा रहा हूँ.
भाऊ कुठे जातो? इकडेच आहे ना.
अरे गुड्डू मेरे को छोड़.
उघडी तिकडे दगड जरी
इकडे व्हा.
संध्याकाळ झाली आता की दुपारच आहे. संध्याकाळ. हा, मला असं मारायचं सांगते मी तुम्हाला असं.
बाजूला.
कुठे इकडे खोल पाणी आहे. कुठे इकडे खोल पाणी, इकडे खोल आहे.
तिकडे खोल आहे, इकडे येऊ नका.
आता मी गेले. ड्रीप टाकायच्या नादात. अरे आपण किती लांब आलोय, लांब आलोय आपण. थांब, अरे थांब, कुठं असं मारायचं ना, असं आहे बघा, असं पोवायचं ना.
हा.
आपण पकडापकडी खेळू.
बाबा हे बघा, मी असं पोहतोय.
ए बाबा पाय
हे बघा, अरे इकडे जाऊ नको, खोल पाणी आहे, खोल पाणी आहे ना.
अरे गुड्डू
कुठे आहे? बाबा बाबा बाबा, पाण्याच्या आत पोहून जा.
मी पण तसं करीन.
बाबा पाण्याच्या आत गेले.
आले.
अरे
अरे
बाबा बाबा, आता पाण्यातून एकदम इथपर्यंत बाबा थांब बाबा.
येतोस?
आम्ही पण येऊ काय?
नाही नाही, मी एकट्याला सांभाळू शकतो. तिथे एवढा आहे पाणी, तिथे या.
मला सोडा, मला त्या पाण्यात भीती वाटते.
हा, डोळे बंद करा, मी तो पाय टेकवतो तळाला. डोळे बंद कर, पूर्ण श्वास पण बंद कर, नाक पकड. हा, डोळे बंद कर, टेकले पाय.
Two three start.
Two three. अरे गेलं पिले. परत परत परत
हे पुढे जाऊ नका, तिकडे तिकडे सटकलात ना खड्डा आहे, इकडे या.
परत. अरे मला मारलं गुड्डू.
गुड्डू कसं वाटतंय?
हा
दररोज येणार का?
हा
हा मासे चालतंय.
अरे नको रे बाबा, अ बाबा नको ना, तोंडात पाणी गेलंय बाबा.
दीदी गुड्डू सात पकडे एकत्र खाली जा.
जा कुठे दाबतो.
अरे ते हे पडेल व बाहेर आले त्या साईडला राहत तिथे. अरे ओके बस वन two three.
One two three start.
येतो मागं जायला तिकडे.
गुड्डू कसं वाटतं रे? थंडी नाही वाजत ना?
गरम झाले,
गरम झालंय,
पाणी गरम झाले.
पाणी गरम झालंय. अरे तिथे uncutguddu_official
Uncut Guddu official. दीदी आणि गुड्डू काय फुगडी फुग.
बा.
फोन करा.
हम्म.
हॅलो गाईस, आता आम्ही भरपूर वेळ खेळलेलो आहोत पाण्यात, मस्त पोहलेलो आहोत. आता आता आपण या दिवसापुरतं बस झाला, आता आपण घरी जाऊ.
गुड्डू.
आम्ही जात आहोत घरी, मस्त पोहलो. हा फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत.
बाबा, आपण जाऊ. हा.